The race continue ठेवा. आपण आहोत सेकंड गिअरला, बरोबर ना? लक्ष ठेवा, गिअर कोणता आहे काय आहे लक्षात ठेवायचं. लेफ्टला या थोडंसं. मागं आपल्या एक स्कॉर्पिओ वेटिंगला आहे बघा साहेबा. या इकडं या महाराज. एक लेन हात चालवा, हातात चमत्कार दाखवा जरा मला. Very good. जी लेन मिळाली तीच लेन देवाचा प्रसाद समजून. सारखं सारखं लेन बदलणं जीवाला धोका असतो. इंगवले महाराज, परत तिकडे चाललोय आपण. मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं इकडून तिकडं तिकडून इकडं करू नका. मागं एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत सगळे. चला इकडेच ठेवा, मागं स्कॉर्पिओ आहे तुमच्या. सरळ चाललोय आपण, बरोबर? येस, एक काम करा इंगोले महाराज, लेफ्ट वळवा स्टेअरिंग, वळवा शेट. लेफ्ट इंडिकेटर लावला, लावा वरचा. येस, लेफ्टचा आरशात बघायचं एकदा. इंडिकेटरवर कधी भरोसा नाही ठेवायचा बरं का सर, लक्षात ठेवा. कसं असतं खरं सांगतो, खरं सरळ स्टेअरिंग काही ना सवय असते. इंडिकेटर लावलं की पटकन वळतात, बरोबर आहे का? इंडिकेटर नजरेस पडू द्या, बरोबर? त्यामुळे स्वतःच्या डोळ्याने एकदा बघा, करा सरळ. एक 2 सेकंद थांबा इंडिकेटर लावल्यावर, थांबा म्हणजे वळू नका आणि मग वळा. चला रेस द्या आता, घ्या राईटला आमदार, राईटला जरा करा सरळ. Yes, perfect man. दोन वस्तूंच्या मधनं जाताना गाडीच्या रुंदीचा अंदाजा नसतो, बरोबर ना? म्हणजे गाडी बसेल का नाही बाबा माझी. मग तिथं काय करायचं आपण, जरा रेस सोडून द्यायचं, विदाऊट रेस जायचं दोन वस्तूंच्या मधनं. चला द्या रेस. राडा राडा राडा. पाहू शकता इंगवले महाराज यूट्यूबसाठी व्हिडिओ शूट करतोय इंगवले महाराजांचा. बावधान बावधान में किसका है राज, वो है हमारे इंगवले महाराज. बावधानवरनं खास गाडी शिकायला माझ्याकडे आलेले आहेत धायरीमध्ये. बसने येतात, बसने जातात. वारकरी संप्रदायातील महाराज. व्हिडिओ पाहिले, इंस्टाग्रामवरील व्हायरल व्हिडिओ पाहून ट्रेनिंग आवडला आणि माझ्याकडे क्लास जॉईन केला. रेस द्या. मित्रांनो, माझं इंस्टाग्राम चॅनल फार प्रसिद्ध आहे, pjdrivingtricks. नक्की एकदा व्हिजिट करा. 1250 व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेत, प्रत्येक विषयावर मी व्हिडिओ बनवला आहे. आणि यूट्यूबला माझे लाँग व्हिडिओ आहेत, यूट्यूबलाही बघत चला, खूप छान छान व्हिडिओ आहेत यूट्यूबला. रेस द्या सर, रेस द्या. येस, जरा व्हायब्रेशन जाणवलं का तुम्हाला? गडगड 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 गड जाणवलं का? स्पीड कमी झाला होता, गाडी बंद पडणार होती. आलं का लक्षात तुमच्या? गाडी म्हणते एकतर रेस दाबा नाही तर पहिला गेअर घ्या. द्या रेस द्या इंगोले महाराज. हे बघा व्हायब्रेशन, हे बघा हे बघा हे बघा हे बघा, कळते का? समजून घेऊन शिका. सेकंड गिअरला आहे ना तुम्ही? सेकंड गिअर म्हणतो मला 20च्या वरती वेग लागेल, मला 20च्या खाली पचणार नाही, हजम नाही होगा मुझे, नहीं तो स्विच ऑफ, इंजिन बुझ जाएगा. तर रेस द्या, करा पुन्हा सरळ. आता काय चुकतंय सांगू, तुमचा रेस जो आहे ना, रेस तो एकदम दाबला चाललाय. तुम्ही असं नरड्यावर पाय दिल्यासारखं एकदम जरा स्मूथ रेस दाबा, स्मूथ. तुम्ही पाय जरा मागे घ्या इंगोले महाराज, रेसचा पाय ना मागे घ्या, मागे घ्या, मागं पाय. हा असं तुम्ही काय केले माहिती आहे का, रेसवर पूर्ण पंजा ठेवलाय म्हणून तो प्रेशर जास्त पडतोय शेट.
घ्या थोडंसं राईट. बघा, आता तुम्ही एक टायर खाली उतरले दिसते का ह्या पाण्याच्या भागात? ह्या अशा झरे वाहतात पाण्याचे ना, तिथं टायर पंक्चर होण्याचं प्रमाण लय असतं, टायर कट होतात, काचा खिळे टोकदार वस्तू पाण्याने वाहून आलेले असतात.
हं, हं.
उत्तर एकाच वेळी ते डांबरी रोडच्या खाली उतरायचं नाही.
नाही.
मग तो कुणी असो, आजी माजी मंत्री, अगदी मग फडणवीस साहेबांचा ताफा जरी आला तरी पटकन उतरायचं नाही, लक्षात ठेवा.
हं.
चला द्या रेस हळूहळू हळू. जागा नसेल थांबून घ्यायचं, पण डांबरी रोड सोडायचं नाही. घ्या राईटला आरसा बघून, आपटते गाडी. आणि जरा हालचाल करा इंगोले महाराज.
हं.
वळवा स्टेरिंग, स्टेरिंग वळवत नाही, करा सरळ. सजीव आहात, मला पुरावा द्या, हालचाल करा. येस, द्या रेस. आता ही हायवे सारखा रोड आहे का गावचा रोड आहे? गावचा रोड आहे.
गावचा रोड.
मग गावच्या रोडला कोणता गिअर ठेवायचा? सेकंड गिअर ठेवायचा.
सेकंड गिअर.
का बाबा? तर सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतो आपण.
हं.
सेकंड गिअरमध्ये गाडी छान प्रकारे चालते, थोडा ॲव्हरेज जातो, पेट्रोल खाते आपली गाडी, बट कंट्रोलमध्ये राहते.
हं.
इंगोले महाराज, आपण learning आहे ना हो नवीन, त्यामुळं सुरुवातीला एक महिनाभर ॲव्हरेजचा विचार नाही करायचा.
हं. हो.
ॲव्हरेज गेला तर गेला, एक दोन वेळा टाकी भरावं का लागेना शिकेपर्यंत, 2-4 हजाराचं पेट्रोल. बट जास्त स्पीड नाही द्यायचा, जास्त गिअर नाही वाढवायचे. सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात, लक्षात ठेवा. घ्या राईटला थोडंसं, घ्या अजून इंगवले महाराज, द्या रेस द्या, घ्या अजून, घ्या अजून, वळवा. जजमेंट तुमचं, बडबड माझी. येस, मला हात लावायची संधी देऊ नका बरं का स्टेरिंगला, त्यामुळं तुम्ही स्वतः खिंड लढवा. द्या रेस, बाजीप्रभू देशपांडेच्या भूमिकेत या. घ्या राईटला थोडंसं, व्हेरी गुड. या आपल्या आपल्या पट्ट्यात. महाराज गडावर जाईपर्यंत खिंड लढवली होती बाजीप्रभूंनी. चला रेस द्या, बस बस बस, रेस द्या म्हटलं की तुमच्याकडनं रेस जोरात दाबला चाललाय, इतका जोरात की डायरेक्ट पॅन्डल टेकला चाललाय. अगदी निर्जीव पॉईंट जावा. राईट घ्या. आणि अजून एक चुकते, समोर गाडी आली ना तुम्ही लेफ्ट सरकता घाबरून. सरकू नका, कशाला सरकताय? घ्या राईटला. हा काय होणार आहे, होऊन होऊन एन्काउंटर होणार आहे. चला द्या रेस, <laughs> द्या रेस, द्या रेस, द्या रेस, द्या रेस द्या. येस, आता ट्रक आहे, अजिबात घाबरायचं नाही, कुछ भी हो जाय. द्या रेस, घ्या थोडंसं राईट. आता रेस सोडा, सोडला का?
हं.
क्लच दाबा पूर्ण, पहिला गिअर घ्या, माझ्याकडे दाबून वर. हे बघा ट्रक अंगावर आलाय, ट्रकवाला म्हणतोय चला सोडा हळूहळू. अशा क्लोज कंजेस्टेड जागेत पहिला गिअर वापरायचा, हाफ क्लचचा वापर करून गाडी काढायची.
हं.
रेस द्या ना. कोणत्या गिअरला आहे आपण?
पहिले गिअर लाव.
पहिल्या गिअरला. पहिल्याचं स्पीड लिमिट किती सांगितले? 0 ते 20च्या आसपास. द्या रेस द्या जोरात. बस, आता रेस सोडा, क्लच दाबून सेकंड घ्या, माझ्याकडे दाबून मागे सोडा क्लच, द्या रेस, या लेफ्टला. येस, तर learning मित्रांनो, pjdrivingtricks हे आपलं इंस्टाग्रामचं चॅनल खूप प्रसिद्ध आहे. गॉगलवाला मास्तर आपण तर नक्की व्हिजिट करा, व्हिडिओ पहा, आपले यूट्यूबचे व्हिडिओ पहा. यूट्यूबला प्रत्येक वेळी ब्रेकसोबत क्लच दाबायचाच का, क्लच प्लेट का खराब होते, हँडब्रेकचा वापर करून चढावर गाडी कशी उचलायची, गाडी शिकायचा पहिला दिवस, असंख्य विषयावर मी व्हिडिओ बनवलेत यूट्यूबला. इन्स्टाला तर सांगूच नका, प्रत्येक वीक पॉईंटवर तुमचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. इन्स्टा चॅनल फॉलो करा, यूट्यूब ID subscribe करा, शेअरिंग करत चला व्हिडिओ. सर रेस कमी करा, लेफ्ट इंडिकेटर लावा वरचा. येस, वरती वरती असं ढकलायचं, असं वरती, असं ढकला ना वरती, हा असं. परत सरळ करा स्टेअरिंग, सरळ. येस, पुन्हा सरळ. द्या रेस द्या. आता पाणी साठले बरं का शेट, जास्त इकडे तिकडे करू नका, करा सरळ. एक लेन टू लेन गाडी चालवा. चेंबर लाईन दिसते का हो शेट? ती मधनं घ्यायची दोन टायराच्या. हे बघा अशी मधनं. टू व्हीलर असेल तर आपण काय यूट्यूबला इन्स्टाला तर सांगूच नका, प्रत्येक वीक पॉईंटवर तुमचा व्हिडिओ आहे, नक्की बघा. इन्स्टा चॅनल फॉलो करा, यूट्यूब ID subscribe करा, शेअरिंग करत चला व्हिडिओ. सर रेस कमी करा, लेफ्ट इंडिकेटर लावा वरचा. येस, वरती वरती असं ढकलायचं, असं वरती, असं ढकला ना वरती, हा असं. परत सरळ करा स्टेअरिंग, सरळ. येस, पुन्हा सरळ. द्या रेस द्या. आता पाणी साठले बरं का शेट, जास्त इकडे तिकडे करू नका, करा सरळ. एक लेन टू लेन गाडी चालवा. चेंबर लाईन दिसते का हो शेट? ती मधनं घ्यायची दोन टायराच्या. हे बघा अशी मधनं. टू व्हीलर असेल तर आपण काय करतो, असं कट मारतो, नागमोडी करतो, बरोबर बोललात. जसं झिगझॅग, नागमोडी, नागिन डान्स करत नाही ड्रायव्हिंग करायची. तुम्ही कार चालवताय, मोठी गाडी आहे, दरेज द्या. 5-10 सेकंदाला एक नजर आरशात बघायचं, मागं कोण आहेत, आजी माजी मंत्री. घ्या आरसा बघून राईट. येस, द्या रेस द्या आमदार. परफेक्ट मॅन. या लेफ्टला थोडंसं, पुन्हा सरळ. येस, द्या रेस. समोरची गाडी दिसते का? त्या गाडीचा मागचा टायर जोपर्यंत दिसतोय तोपर्यंत रेस करत राहा. टायर दिसायचं बंद झालं की रेस सोडून द्या, बरोबर?
बरोबर.
लक्षात ठेवा. कुणी म्हणेल इंगोले महाराजांना नंबर प्लेट दिसायचं बंद झाल्यावर थांबवा, कुणी म्हणाल तुम्हाला लोगो दिसायचं बंद झाल्यावर थांबवा, ते नसते का मारुती सुझुकीचा SH वगैरे. रेस द्या. परफेक्ट, द्या रेस. टायर दिसायचं बंद झालं की गाडी स्लो करा किंवा थांबून घ्या. मित्रांनो, पक्का ड्रायव्हर झालात की मग तुम्ही पुढे चिटकून लावाल. सध्या मी सांगितलेले रूल्स फॉलो करा. रेस द्या इंगोले महाराज या गोष्टीवर. चला वडा आता. व्हेरी गुड मॅन, चलते रहो आपके हिसाब से, हवा के साथ साथ, घाटा के संग संग. द्या रेस महाराज. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ थांबवतोय, ऑफिस जवळ आले आता. पुढच्या व्हिडिओत नवीन भेटू काहीतरी विषय घेऊन. तोपर्यंत राडा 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 पीजेचा एन्जॉय करा. चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टा ID follow करा, फेसबुकसुद्धा पहा, सेम ID आहे. आणि हा पीजेचा राडा मात्र नक्की एन्जॉय करा. Thank you so much, thank you.